हाय गाईज, कसे आहात तुम्ही? गाईज, आज मी चाललो शेतामध्ये चिंचा तोडून आणण्यासाठी. तर गाईज, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गाईज, मी तुम्हाला दाखवतो शेतामध्ये गेल्यावर चिंच वगैरे सर्व दाखवतो. तर आपण आता ब्लॉगला सुरुवात करूया. तर गाईज, चला मग.
तर गाईज, आता मी चाललो आहे रस्त्याने पुढे. आता मला घेण्यासाठी गाडी घेऊन येत आहे मा मामाचा मुलगा. आता आम्ही दोघं जाणार आहे शेतामध्ये आणि आता चाललो रस्त्याने. आणि आता शेतात गेल्यावर आता चिंचा तोडायची आहे आम्हाला आणि चिंचा पण खाणं आहे. आणि गेल्यावर तुम्हाला दाखवतो सर्व वरचं शेत आमचं. आणि आता इथून जायला लागते वरती शेताकडे. तर बघू शकता तुम्ही कसा रस्ता आहे, खूप भयंकर असा रस्ता आहे, पाहू शकता तुम्ही आता. आणि ह्या रस्त्याने खूप दगड असल्यामुळे गाडी वरती नेण्यासाठी पण खूप अडचण आहे. खूप दगड, खड्डे वगैरे सर्व या रस्त्याने आहे, त्यामुळे आरामात गाडी नेणं सुरू आहे वरती. तर आता आम्ही इथं आता इथं बोरीच्या झाडाखाली सावलीत गाडी लावून दिलेली आहे आणि आता आम्ही चाललो पायी रस्त्याने शेताकडे. तर चला तुम्हाला आता डायरेक्ट शेताकडे, शेतात पोचल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो सगळं. तर आता आम्ही सध्या शेतामध्ये आलेलो आहे आता. आणि ह्या वावरात आता तू तुरी तुरीचं शेत होतं हे. तुरी काढल्यानंतर आता नागाटी करून टाकलेली आहे शेतामध्ये. आणि हे समोर पाहू शकता तुम्ही, हे आमच्या शेतामध्ये महादेवाचं मंदिर आहे. चला तुम्हाला ते पण दाखवून देतो. पाहू शकता तुम्ही, आता आपण आलो महादेवाच्या मंदिराजवळ आणि हे आमच्या शेतामध्ये महादेवाचं मंदिर आहे. आणि हे तुम्हाला खोलून दाखवतो सर्व. हे बघू शकता आतून.
आणि हे दादाच्या शेतात शेतामध्ये गहू लावलेले दादाने. आणि आता आपण आलो आता शेताकडे, या चिचकडे आलेलो आहे आपण, चिंचकडे. तर हे पहा, आम आमच्या शेतामध्ये चिंच आहे. आता मी झाडावर वरती चढून चिंचा वगैरे तोडतो. पाहू शकतो तुम्ही, आता मी झाडावर चाललेलो आहे. झाडावर गेले की मी तुम्हाला वरतून दाखवतो चिंचा वगैरे सर्व, आणि वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर आता मी वरती आलेलो आहे आणि खालून आत्ता थैली थैलीत दगड टाकून वरती फेकलेली आहे आणि मी थैली आत्ताच घेतली. आणि आता मी थैलीमध्ये चिंचा सगळ्या तोडून वगैरे घेतो. तर चला माझा विषय जोडतो. आणि हे काही चिंचा तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हतं, ते डांग हलवून मी खाली पाडलेले काही चिंचा. हे पाहू शकता तुम्ही, खूप सारे खाली पडलेले आहे. आणि आता थोड्याफार मी थैलीत टाक तोडून टाकतो. तर चला मी पटापट पटापट तोडून घेतो थैलीत आणि नंतर तुम्हाला मी दाखवतो मग. तर आता मी खूप साऱ्या चिंचा तोडून झालेल्या आहे आणि आता मी पाहू शकता मी हे वरती झाडाच्या शेंड्यात आलेलो आहे आणि पहा किती साऱ्या चिंचा आहे, तुम्हाला दिसत असेल. हे पाहू शकता तुम्ही, खूप साऱ्या चिंचा अशा शेंड्यामध्ये आलेल्या आहे झा-, झाडाच्या. हे पहा तुम्ही बघू शकता. आणि वरतून आता इथं हे शेंड्यात आलेले आहे चिंचा तोडा तोडा तोडण्यासाठी. तर मागच्या साईडला पहा किती चिंचा आहे आणि वरतून व्ह्यू पहा कसा भारी दिसतो. हे शेजारचं माझ्या दादाचं शेत आहे. कमेंट करून नक्की सांगा कशा चिंचा आलेल्या आहे झाडाला. हे पाहू शकता तुम्ही किती मोठा असा खूप चिंच आलेली आहे ही सध्या आता आमची. तुम्ही पाहू शकता आता किती सारे चिंचा आहे झाडाला, हे पाहू शकता तुम्ही. आणि आता माझ्या चिंचा वगैरे सगळं तोडून झालेलं आहे आणि आता मी खाली उतरण्याची तयारीत आहे सध्या. तर आता मी खाली आलं ते उतरत आहे, पाहू शकता तुम्ही. खूप भीती वाट-, वाटत होती उतरताना खाली, पण सावकाश आरामशीर उतरलो मी. आणि आता मी खाली पोचले आणि हे दोन पोतड्यावरून आम्ही चिंचा तोडलेलं आहे. तर आता आमच्या चिंचा सर्व तोडून झालेलं आहे आणि हा व्ह्यू पहा तुम्ही किती भारी आहे. हा सूर्याचा व्ह्यू पहा किती छान आहे, खूप भारी दिसत आहे असा व्ह्यू. आणि आता आम्ही ह्या दोन पोतड्या भरून चिंच चाल चालवल्या आहे घरी तोडून. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा and like comment and share subscribe करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.